नमस्कार मित्रांनो, आपण शाळेमध्ये इतिहास शिकत असताना व्यापारी म्हणून आले आणि राज्यकर्ते झाले असं ब्रिटिशांबद्दल ऐकलं होतं, वाचलं होतं. आता तशाच प्रकारचा नवीन इतिहास घडताना दिसतोय. महानगरपालिकेमध्ये काही वर्षापूर्वी एका फाउंडेशननं प्रवेश केला. त्या फाउंडेशनचं नाव आकांक्षा फाउंडेशन. आणि आम्ही गरीब मुलांना इंग्लिश शिकू आणि इंग्रजी माध्यमाच्या महानगरपालिकेने शाळा काढल्या पाहिजेत अशा प्रकारचं एक उदात्त चित्र दाखवलं, एक गरज दाखवली आणि तसं आम्ही विद्यार्थ्यांकडून एकही रुपया न फी घेता आम्ही मुलांना शिकवू अशा प्रकारचं पालिकेला गाजर दाखवलं, एंट्री घेतली आणि 5-10 वर्ष त्यांनी काम केल्याचा बहाणा केला. मित्रांनो, अर्थात हा बहाणा कसा होता की पालिकेच्या क्षेत्रामध्ये असणाऱ्या कंपन्यांचा CSR fund या एजन्सीला किंवा ह्या फाउंडेशनला जात होता आणि त्याच्यातून ते पालिकेच्या विद्यार्थ्यांना शिकवणाऱ्या शिक्षकांना पगार देत होते. आता त्यांनी पुढचा टप्पा घेतलेला आहे आणि पालिकेला सांगितले की आम्हाला ते CSR फंडाच्या पैशातून परवडत नाही, आम्हाला आणखी पैसे पाहिजेत. मग पालिकेने पैसे वाढवून दिलेत. CSR फंडचे पैसे प्लस पालिकेने आता जवळपास 5 शाळा अशा ह्या आकांक्षा फाउंडेशनला दिलेत. 8 कोटी रुपये एका शाळेसाठी, म्हणजे CSRचे पैसे वेगळे आणि आता हे 8 कोटी प्रत्येक शाळा चालवण्यासाठी कोणी द्यायचे? पालिकेने द्यायचे. कोणाला? आकांक्षा फाउंडेशनला. एका विद्यार्थ्याची फी ठेवलेली आहे 27,000 रुपये. मी आता अनुसया नामदेव वागेरे ही जी पिंपरीली शाळा आहे, अशा 6 प्राईम लोकेशनच्या शाळा या फाउंडेशननी आपल्या खिशात घेतल्या, म्हणजे समाजसेवेच्या निमित्ताने आले आणि शाळा खिशात घेऊन गेले, अशा प्रकारचा हा प्रकार आहे मित्रांनो. आणि 27,000 रुपये फी या मुलांची ठेवलेली आहे. आता ह्यातलं गणित तुम्ही समजून घ्या. प्राईम लोकेशनची जागा या फाउंडेशनला वापरायला मिळते, इमारत पालिकेची आहे, विद्यार्थी पालिकेचे आहेत, इन्फ्रास्ट्रक्चर पालिकेचं आहे आणि शाळेची फी सुद्धा पालिकाच देणार आहे आणि मुलांचा म्हणजे जे आहे ना दप्तर, वह्या, पुस्तकं हे सगळं हे देणार आहे. आणि हे फाउंडेशन फक्त म्हणजे शिक्षकांचा फक्त पगार देणार आहे. याच्यातून लॉस काय मित्रांनो माहिती आहे का? याच्यातून शिक्षक सगळे बेरोजगार होणार आहेत, पूर्ण पगार मिळणार नाही, 15-20 हजार काम करायला लावणार, इथले बाकीचे सगळे कर्मचारी कंत्राटी ठेवले जाणार. विद्यार्थ्यांना आता दाखवलं जातं की तुम्हाला कमी पैशात शिक्षण, पण आता ते 27,000 रुपये पालिकेकडून अधिकृत घेतले जात आहेत. भविष्यामध्ये हीच शाळा पाडून छोटी वाटते म्हणून टोलेजंग शाळा तयार होणार, पूर्ण फाउंडेशन ताब्यात घेणार आणि विद्यार्थ्यांची फी लाखो रुपयामध्ये जाणार. याच्यातून शिक्षक बेरोजगार होणार आणि गरीब विद्यार्थी शिक्षण बाह्य होणार. आता जी ही पालिकेत गरीब मुलं शिकताना दिसत आहेत, अशा मुलांना भविष्यामध्ये या शाळांमध्ये प्रवेश मिळणार नाही. अशा प्रकारचं एक मोठं षडयंत्र आहे. पालिकेच्या मोक्याच्या जागा, मोक्याच्या इमारती, मोक्याचे विद्यार्थी, मोक्याचा पैसा हे सगळं समाजसेवेच्या नावावर बळकवण्याचा एक नवा ट्रेंड म्हणजे ही इंग्रजांची नवीन आवृत्ती सुरू झालेली आहे. आणि याला पालिकेचे आयुक्त उदार अंतःकरणाने धनाधन धनाधन सहाय्य करतायत. 105 पैकी 5 शाळा देऊन टाकल्यात. भविष्यात 2-4 वर्षात सगळ्या पालिकेच्या शाळा खाजगी झालेल्या असतील. आणि फक्त कारण एवढं सांगायचं की आम्हाला परवडत नाही. जर परवडत नाही तर मग पालिकेच्या शाळा भाड्याने देण्यापेक्षा आपण इथे कमिशनर सुद्धा भाड्याने का घेऊ नये? त्यासाठी ISS पाहिजे असं कुणी सांगितलं?